काय प्रांजल केवळ आज सगळं सरपौर साहेब यांची तुम्ही भेट घेतली आधी काय चर्चा झाली पवार साहेमला माहिती दिली का तुम्ही सर आज एकतर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नेमकेंच्या विषयावर संवाद साहेबांची भेट दिली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबाने सब पक्ष संघटनेसाठी भेटायला ओके जे काय प्रकारे झालं पुण्यात तार yêu पार्टी प्रकट काय साहेबांना माहिती माहिती आजचा विषय तरी पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भात आज भेटतो काही न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाही नंतर कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत काय तुमची

ट्रान्झिल की कोर्ट रेकॉर्डवरची गुन्हेगार असं सांगितलं होतं काही आणि वचनं पण तो सुद्धा होतोयचा. याचा फोटो तुम्ही बघू आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघंही म्हणजे सरकारी पक्ष आहे आणि आमच्या पक्षाची सगळी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती न्यायालयाचा बांधील कर्तव्य पकडलेला आहे. कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता कुठे ना ते कुणी राज्यभर होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट मान्य आहे पण तुमच्यावर हे तेव्हा काय एकूण तुमच्यावर आपण भीती सगळी तुम्ही काय मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल नाही मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटत काही काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट केवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ऍक्टच्या अंतर्गत आहे एन डी पी एस ऍक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः बोलू तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हचा पासवर्ड होता त्याची काय माहिती दिली दुसऱ्या दिवशी पोलीस मिळायलाच सांगतात की काही असली व्हिडिओ आहे तुम्हाला काय या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का असं काहीही नाही त्या दिवशी मी सी पी कार्यालयामधून माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला कधी त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मी सहज सिटी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकरकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली आमदार आहे सगळा तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर करू द्या ना मग काय झालं करत योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता तर त्याच्यावर काय तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं आस, त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं सांग। तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लांट केलेली आहे हे सगळं ट्रॅप लावलेलं ला आहे आणि ठेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो ते था था हो। हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत पण केलं आहे का विरोधी कारण बघा रोहितदादा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना ते कुठल्या ना कुठले गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर टीका करतात मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना असं म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे ते प्रत्येकाला हेच वाटतं